पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाच्या वतीनं उद्योजक राम रेड्डी यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सामाजिक व उद्योग क्षेत्रात दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल रोख एकावन्न हजार रुपये, स्मृतिचिन्ह, गौरवपत्र, शाल, श्रीफळ देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू विजय फुलारी यांच्या हस्ते राम रेड्डी यांचा गौरव करण्यात आला. यावेळी Solapur विद्यापीठाचे कुलगुरू प्रकाश महानवर, लक्ष्मीकांत दामा तसेच कुलसचिव योगिनी घारे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. विद्यापीठाच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त मुख्य सभागृहात पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. याचबरोबर विविध महाविद्यालय शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना विद्यापीठाच्या वतीनं पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू विजय फुलारी यांनी मार्गदर्शन केले.
पुरस्कार मिळाल्यानंतर पुरस्कार जी संस्था देते त्या संस्थेची जबाबदारी वाढतेच वाढते, परंतु जे पुरस्कार्थी आहेत त्यांची सुद्धा जबाबदारी वाढते. मी सरांना माझ्याकडे मी सांगितलं, आमच्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला फाउंडेशन डेला, वर्धापन दिनाला एक छत्रपती संभाजीनगरचा तेवीस ऑगस्टला असतो, एक जीवन साधना पुरस्कार असतो आणि दुसरा धाराशिवचा सोळा ऑगस्टला असतो, तिथं सुद्धा जीवन साधना पुरस्कार. खूप सारे पुरस्कार दिले ना, त्या पुरस्कारांचं महत्व कमी होतं असं माझं मत आहे. जीवन गौरव पुरस्कार तुम्ही दोन द्या, पण हे खूप सारे पुरस्कार विद्यापीठाच्या ग्राउंडवरती एका शिक्षकाला द्या, एका सेवकाला द्या, महाविद्यालयातल्या एका प्राचार्याला द्या, एका सेवकाला द्या. ढीगभर पुरस्कार दिले की पुरस्कारांची व्हॅल्यू कमी होते. राजाभाऊ, माझं स्पष्ट मत आहे, मला स्पष्ट बोलायची सवय आहे. पुरस्कार देऊ नयेत असं मी म्हणत नाही, कारण विद्यार्थी संख्या, प्राध्यापक संख्या, सेवक संख्या, शिक्षक संख्या ह्या सगळ्या संख्येच्या तुलनेत पुरस्कार द्यावेत.
राम रेड्डी यांनी सत्काराला उत्तर दिले.
शेतकरी कुटुंबातला माझा पहिला पगार पन्नास रुपये होता जेव्हा मी चालू केला. आणि माझा पूर्ण कुटुंबातला जो एज्युकेशन पण तसा एकदम हे नाही आहे. आमचा चेअरमॅन, ग्रुपचा चेअरमॅन आहे, is the diploma in civil engineering. आज is equal to a P H D. एखादा फॉरेनर आला तर त्यांच्याबरोबर जो केमिकल टेक्नॉलॉजी बरोबर ज्याचा चर्चा करतोय, आनंदाचा पाव असं झालेलं आहे. म्हणजे पुढे जाऊन असा कधी होणार नाही आहे. Definitely this university going to be the best university.
प्रारंभी विद्यापीठाचे कुलगुरू प्रकाश महानवर यांनी मनोगत व्यक्त केले.
एन सी सीचे जे काही सपोर्ट आहे तो खूप आहे. यावर्षी पहिल्यांदा मला वाटते विद्यापीठाच्या वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदा विद्यापीठामध्ये एन सी सी कॅम्प झाले आणि मला सांगायला अभिमान वाटतो की एक हजार कॅडेट्स कॅडेट्स ते दहा दिवस आपल्या कॅम्पसवरती त्यांचा कॅम्प होता and they were also happy, we are also happy, and that's so we are trying to build up the relations with N C C, and we have already applied for the unit of N C C at Solapur University.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.